रोजच्या जेवणामध्ये रस्सा भाजी काय बनवायची ना, हा सगळ्या गृहिणींचा खूप मोठा प्रश्न आहे. आज आपण मस्त खमंग अशी हिरव्या वाटाण्याची आमटी बनवणार आहोत. ही वाटाण्याची आमटी मी ताज्या फ्रेश वाटाण्याची बनवली आहे. तुम्ही हवं तर फ्रोझन वाटाण्याची बनवू शकता किंवा भिजवलेल्या वाटाण्याची सुद्धा ही छानच लागते. सर्वात अगोदर मसाला काढून घ्यायचा आहे, तो मसाला परतवून घ्यायचा आहे. मी तवा गरम करून घेतलेला आहे. हा लोखंडाचा तवा आहे. तुम्ही हवं तर तुमच्या जो कोणता तवा तुम्ही वापरत असाल त्यावरही मसाला भाजून घेऊ शकता. सर्वात अगोदर एक चमचाभर तेल घालून घ्यायचे तव्यावर आणि त्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त नाही भाजायचा आहे, त्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये मग आपण आलं, लसूण आणि कोथिंबीरीची काडी घालून घेणार आहे. याची चव खूप छान येते. कोथिंबीरची काडी जर तुम्हाला वापरायची नसेल तर मग तुम्ही फोडणीमध्ये थोडीशी जास्त कोथिंबीर घालून घ्यायची, पण कोथिंबीरच्या काड्यांमुळे आपल्या आमटीला चव अप्रतिम अशी येते. एकदा नक्की ट्राय करा. आता आपला कांदा वगैरे परतवून झालेला आहे. आता यामध्येच मी टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटो शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे, तो अगदी दोन मिनिटासाठीच आपल्याला परतवून घ्यायचा आहे, जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे. जर तुम्हाला टोमॅटो घालायचं नसेल यामध्ये तरीसुद्धा चालेल, पण टोमॅटो घातल्यामुळे खूप छान अशी टँगी टेस्ट येते आपल्या आमटीला, म्हणून मी यामध्ये टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे छान परतवून झालेलं आहे. आता याच तव्यावर आपण खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ओलं किंवा सुकं कोणतंही वापरू शकता. मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. तुम्हाला हवं तर ओलं खोबरं घातलं ना तरीसुद्धा चालेल, त्याचीही चव खूप छान येते. आता मी एक मिनिटभरासाठी थोडासा खोबरं परतवून घेतलं आणि लगेचच गॅस बंद करून टाकला आहे, कारण तवा छान गरम झालेला आहे. गरम गरम तव्यावर आपलं खोबरं छान परतलं जाणार आहे, कारण माझं खोबरं सुकं आहे, त्याला जास्त गरम तव्याची गरज नाही आहे. गॅस चालू ठेवायची सुद्धा अजिबात गरज नाही आहे. मी गॅस बंद केला आहे आणि त्यावरच हे खोबरं परतवून घेतले. तुम्ही बघू शकता त्याचा कलर थोडासा बदलायला लागलेला आहे, म्हणजे आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे छान. थोडासाच त्याचा रंग बदलायचा आहे, जास्त काळं खोबरं करायचं नाही, आमटीचा रंग लगेच बदलणार. म्हणून मग आपण हे सगळं फक्त गोल्डन कलर येईपर्यंतच परतवून घेतलेलं आहे. आमटीला जर आपण धने वाटून घातले ना तर त्याची चव अप्रतिम अशी येते. जर तुमच्याकडे धने जिरे पूड बनवलेली असेल तर ती घातली तरीसुद्धा चालेल, पण जर तुमच्याकडे धने अवेलेबल असतील तर प्रेफर हेच करा की तुम्ही यामध्ये धने वाटून घालायचे, चव अप्रतिम अशीच येणार आहे तुमच्या आमटीला. ठीक आहे, मी एक चमचाभरच धने वापरलेले आहेत, जास्त मी धने या ठिकाणी वापरलेले नाहीत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे जर तुम्हाला आमटी जास्त बनवायची असेल त्यानुसार तुम्ही त्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. ठीक आहे, आता धन्यांचाही जास्त रंग बदलू दिलेला नाही आहे, कमी गॅसवरच ते भाजून घेतलेले आहेत. आपला मसाला छान थंड झालेला आहे. आता हा मसाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरला बारीक करून घेताना यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे. मी सुरुवातीला पाणी न घालता मिक्सरला वाटून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून मग मी हे वाटून करून घेतलेलं आहे.
आता आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घ्यायची. फोडणीसाठी सगळ्यात अगोदर तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की मग यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर यामध्ये जिरं घालायचे, थोडासा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यामुळे आपल्या आमटीला जो उग्रपणा आहे ना तो कमी होतो आणि चव खूप छान लागते हिंगाच्या फोडणीमुळे. आता हिंग वगैरे सगळं छान परतवून झालं की मग यामध्ये मसाले घालायचे आहेत. मी सगळ्यात पहिला घातलेला आहे कांदा लसूण मसाला. हा घरचा कांदा लसूण मसाला आहे. त्याचबरोबर थोडासा या ठिकाणी गरम मसाला मी वापरलेला आहे. गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर थोडासा गोडा मसाला आणि हळद पावडर या चारच मसाल्यांमध्ये आपली आमटी अप्रतिम चवीची होते. एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीची आमटी. नंतर हळद आणि कोथिंबीर हे सगळं छान परतवून घेतलेलं आहे आणि आपण वाटण करून ठेवलेला जो मसाला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला वेळ जास्त लागतो मान्य आहे, पण त्याची चवही तेवढीच अप्रतिम येते. म्हणून मग थोडेसे जरा दोन तीन मिनिटासाठी आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे, पण गॅस बारीक करायचा आहे. मंद आचेवरच याला आपण छान परतवून घेणार आहे. एक मिनिटभरासाठी रिकामं सोडून आपण पुन्हा याला छान मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा त्याला तेल सुटेपर्यंत आपण छान परतवून घ्यायचं आहे. आता या आमटीसाठी तुम्ही डायरेक्टली फ्रोझन वाटाणा जो आहे ना तो वापरू शकता. मी ताजा वाटाणा जो भेटतो ना आत्ता मार्केटमध्ये पुन्हा छान शेंगा यायला लागल्यात वाटाण्याच्या, मी त्याच आणल्या होत्या आणि तोच वाटाणा मी या ठिकाणी वापरलेला आहे. त्याची चव खूप छान येते. पण जर तुमच्याकडे हा वाटाणा ताजा वाटाणा नसेल आणि फ्रोझन असेल तर तुम्ही तो वापरला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आत्ता आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी अर्धा चमचा या ठिकाणी मीठ घातलेलं आहे. जे दाखवायचं राहून गेले पण मीठ दिसतंय म्हणजे मी मीठ घातलेलं आहे. ओके, आता यामध्ये आपण पाणी घालणार आहे. पाणी यामध्ये गरम करून घालायचं आहे. थंड पाणी अजिबातही वापरायचं नाही आहे. थंड पाणी जर वापरलं तर कुकिंग प्रोसेस स्लो होणार आहे. शिवाय आपले वाटाणे आहेत ना ते शिजायलाही खूप जास्त वेळ लागेल, म्हणून मग मी गरम पाणी करूनच यामध्ये घातलेलं आहे. ही वाटाण्याची आमटी आपली पाच ते सात मिनिटात आरामात शिजते. फोडणीपासून म्हणजे सुरुवातीच्या तयारीपासून तर अगदी शिजेपर्यंत, ताटात घेईपर्यंत वीस ते पंचवीस मिनिटामध्ये आपली आमटी आरामात तयार होते. पाच मिनिट आपल्याला मसाला काढायला जातात, पाच मिनिटामध्ये आपली फोडणी देऊन होते छान आणि पुढचे दहा मिनिट आपल्याला ही आमटी परतवून घ्यायची आहे, म्हणजे सॉरी शिजवून घ्यायची आहे. वाटाणा शिजेपर्यंतच त्याला वेळ द्यायचा आहे. ही आमटी शिजायला मला एकूण पाच ते सात मिनिटाचा वेळ लागला होता, कारण मी वाटाणा जो वापरला आहे तो ताजा आहे, म्हणजे फ्रोझन वाटाणा वापरलेला नाही आहे. तुम्ही जर फ्रोझन वाटाणा वापरणार असाल तर मग मात्र त्याला कमी वेळ लागतो. दोन तीन मिनिटामध्ये हे वाटाणे आरामात शिजतात आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, तुम्ही जर भिजवलेला वाटाणा वापरणार असाल तर मग मात्र तुम्ही तो कुकरला शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे वाटाणा पटकन शिजतो कुकरमध्ये. पण जर तुम्हाला हा वाटाणा कढईमध्ये शिजवून घ्यायचा असेल तर मग मात्र थोडा जास्त वेळ द्यावा लागेल, कारण आपण भिजवून घेतलेलं जे कडधान्य आहे त्याला डायरेक्टली जर शिजवायला गेलं तर त्याला थोडासा जास्तच वेळ लागतो. पण कुकरमध्ये ते झटपट शिजवून तयार होतात. म्हणून मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रेफर करायचे की तो तुम्हाला कढईमध्ये शिजवायचा आहे वाटाणा की क डायरेक्टली कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. बोलता बोलता आपली आमटी आता तयार झालेली आहे. ही आमटी आज मी चपातीसोबत सर्व केली होती. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तांदळाची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा ही आमटी सर्व करू शकता. खूप छान लागते चवीला, म्हणजे दोन्हींसोबतही सुंदर लागते आणि चपातीसोबत तर जास्तच सुंदर लागते. म्हणजे माझ्या श्रावणीला चपातीसोबत ती जास्त आवडते, म्हणून मग मी आज चपाती बनवली होती. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही आमटी तांदळाची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबतही सर्व करू शकता. आणि जर तुम्हाला भाकरी चपाती अजिबात बनवायची नाही आहे तर तुम्ही ही आमटी मस्तपैकी जिरा राईससोबत एन्जॉय करू शकता किंवा अगदी जिरा राईसही नसेल बनवायचा तर प्लेन राईससोबतसुद्धा ही आमटी तुम्ही आरामात बनवू शकता. खूप छान लागते चवीला. अशाच रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबतही शेअर करा.